सूचना: ह्या कार्यक्रमात तज्ज्ञांनी व्यक्त केलेले विचार हे पूर्णतः व्यक्तिगत आहेत. रेडिओ चॅनल आणि ॲड एजन्सी तज्ज्ञांच्या विचारांशी सहमत असतीलच असं नाही.
रडू नको चिनू, तुला गोष्ट सांगते खास. साऱ्यांनाच होती तुझ्या भेटीची आस, पण मनामध्ये होती काळजी फार. तुला काही कमी तर नाही ना पडणार. बाबांनी तुझ्या घेतला पुढाकार आणि बचतीचा केला प्लॅन तयार. मनाला मिळाला भक्कम आधार. तुझ्या येण्याने सारे छान होणार, तुझ्या येण्याने सारे छान होणार, छान होणार.
श्श, बाळ झोपलंय. क्रेसेंटसह आम्ही बाळाचं भविष्य सिक्युअर केलंय. तुम्ही देखील बाळासाठी, मुलांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी आणि योग्य गुंतवणुकीचे नियोजन करण्यासाठी आजच संपर्क करा Crescent Mutual Fund Distributors Private लिमिटेडला. संपर्क nine seven six four one two five five three three, सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस.
म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
नमस्कार श्रोते हो, Crescent Mutual Fund Distributors Private Limited प्रस्तुत फंडा म्युच्युअल फंडाचा या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. क्रिसेंटचे संचालक भूषण वाणी सर आपल्याबरोबर आहेत. नमस्कार वाणी सर.
नमस्कार श्रोते हो.
लहान बचत मोठे स्वप्न, चिमुकल्यांच्या स्वप्नांना आर्थिक पंख याबद्दल आपण बोलतोय आणि ही छोटी छोटी बचत आपल्याच मुलांच्या भविष्यात कशी उपयोगी ठरू शकते याबद्दल आपण सांगतोय. यामधला एक महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विवाह परंपरेला खूप महत्त्व दिलं जातं. हल्ली तर डेस्टिनेशन वेडिंग असेल किंवा मुला मुलींची हौस असेल म्हणून सुद्धा या लग्नाचा इव्हेंट झालेला आहे आणि या इव्हेंटसाठी सुद्धा प्रचंड मोठी आर्थिक गरज भासते आई वडिलांना, तर त्याबद्दल तुम्ही काही सांगाल का?
सो नक्कीच सांगायला आवडेल मॅडम मला. कसं आहे की ॲस्पिरेशन्स ही प्रत्येकाची आहेत, म्हणजे मुलांची ॲस्पिरेशन्स आहेत, आईबाबांची ॲस्पिरेशन्स आहेत की माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न हे योग्य डेस्टिनेशनला झालं पाहिजे, त्याच्यासाठी योग्य पद्धतीचं प्लॅनिंग झालं पाहिजे.
हो. हम्म.
अगदी हल्ली हल्लीची लग्न जर बघितली मॅडम तर मेहंदीचा एक दिवस, त्यानंतर डान्ससाठीचा एक दिवस, त्यानंतर मग लग्नाच्या हळदीचा एक दिवस, असं करत ते तीन ते चार दिवस लग्न समारंभ हा पूर्ण चालतो.
हम्म. हो.
पूर्ण डेस्टिनेशन वेडिंग हे प्लॅन होतं आणि खर्चाचा ओघ जर बघितला तर तो प्रचंड आहे.
हम्म.
म्हणजे अगदी पंचवीस तीस लाखांपासून पाच पाच दहा दहा कोटींपर्यंत मिडल क्लास फॅमिलीमधून लग्न होताना किंवा अप्पर मिडल क्लास फॅमिलीतून हे पैसे खर्च होताना दिसतात.
लग्न होतात.
तर हा खर्च आहे आणि हे ॲस्पिरेशन आहे. आता हा खर्च असताना हा सामान्य कुटुंबातून करता येणं शक्य आहे का?
हं.
जर ह्याचं प्लॅनिंग झालं तर नक्कीच शक्य आहे.
ओके.
म्हणजे म्हणूनच आपण सांगतोय की या मुलांच्या स्वप्नांना जे बळ द्यायचं आहे, त्यांचे ॲस्पिरेशन्स जे पूर्ण करायची आहेत, त्यांचे असणाऱ्या त्यांच्या आयुष्यातली सगळी स्वप्न जी पूर्ण करायची आहेत, तर तसंच मुलाचं किंवा मुलीचं लग्न हे आईबाबांचंही स्वप्न आहे आणि त्या मुलाचं किंवा मुलीचंही स्वप्न आहे.
हं. हं. हं.
तर ते पूर्ण करताना योग्य इन्व्हेस्टमेंटचं लहानपणापासून त्याच्या सुरुवात जर झाली, डेस्टिनेशन वेडिंग मला वीस वर्षानंतर करायचं आहे ह्याचं प्लॅनिंग ते मूल तीन पाच वर्षाचं असताना जर झालं तर कदाचित तो खर्च मला पेलवता येईल, तो खर्च मला करता येऊ शकेल त्यावेळी.
राईट. हं, हं. हं.
म्हणजे वीस वर्षानंतर जाऊन मला वेगळी काही गोष्ट किंवा लोन किंवा आणखीन काही आर्थिक तरतूद वेगळी करायला लागणार नाही, ते पैसे त्याच्यासाठी त्या लग्नासाठी तयार असतील. आणि जसं मी सारखं सांगतोय की ॲस्पिरेशन्स वाढतायत, ओके, स्वप्न ही मोठी आहेत आणि आनंद हा मोठा आहे, तर तो आनंद हिरावला जाणार नाही जर त्याचं प्लॅनिंग खूप आधीपासून झालेलं असेल तर.
हो. म्हणूनच श्रोते हो, मुलांच्या शिक्षणासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आणि अर्थातच त्यांच्यासाठी तुम्ही पाहिलेली स्वप्न किंवा मोठं झाल्यावरती त्यांची असणारी स्वप्न, या स्वप्नांना बळ देण्यासाठी योग्य आर्थिक गुंतवणूक कशी करावी याबद्दलचं मार्गदर्शन तुम्हाला Crescent Mutual Fund Distributors कंपनीमध्ये दर शनिवारी मिळणार आहे. फक्त दहा जणांनाच या कार्यशाळेमध्ये भाग घेता येणार आहे आणि त्यासाठी रजिस्ट्रेशन गरजेचं आहे. याची कुठलीही स्पेसिफिक वेळ नाही, तुम्ही तुमच्या वेळेनुसार येऊन आमच्या कार्यशाळेमध्ये सहभागी होऊ शकता. त्यासाठी आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस, सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस, nine seven six four one two double five double three. हीच माहिती तुम्ही फंडा म्युच्युअल फंडाचा या क्रिसेंटच्या पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. वाणी सर, आपण बोलतोय लग्न या विषयावरती, कारण जसं म्हणलं तसं की हे स्वप्न असतं आईवडिलांचं सुद्धा, त्या मुलांचं सुद्धा, की पुढे झाल्यानंतर या पद्धतीने माझं लग्न झालं पाहिजे किंवा माझ्या मुलांचं लग्न झालं पाहिजे. खरंच इतक्या मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक लग्नासाठी करणं हे योग्य असतं का? याबद्दल तुमचं मत काय आहे?
सो कसं आहे मॅडम, जर खरंच हल्लीच्या पिढीचा विचार केलात तर म्हणजे आपण आजपासून पंधरा वीस पंचवीस वर्षानंतरचं बोलतोय, गोष्टी ह्या बदलत चालल्या आहेत. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की कोणाचा तरी खर्च हे कोणाचं तरी उत्पन्न आहे, आणि भारतीय अर्थव्यवस्थेचा जर विचार केला, जे मी कायमच सांगतो की लहान मुलं हे इकॉनॉमीचा मोठा पाया आहे, अशा अर्थाने की त्यांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणावर खर्च होतो, मग त्यांच्या शाळेसाठी असेल, त्यांच्या लागणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टींसाठी असेल, कारण त्यांना हल्ली जे ॲडिशनल क्लासेस असतील किंवा वेगवेगळे कोर्सेस, अदर ॲक्टिव्हिटीज ज्याला आपण म्हणतो, त्याच्यासाठी मोठा खर्च होतो.
हं. हं. हो. बरोबर.
बरं, ह्यांना एक्सपोजर इतकं दिलं जातं मॅडम की अगदी एक छोटीशी मूवी जर बघायला गेलं आणि त्यात त्यांनी जर कुठेतरी त्या मूवीमध्ये लग्न बघितलं तर डॅडू मला असंच लग्न करायचंय असं काही या मुलांकडून बोललं जाऊ शकतं.
हं. हं, हं.
ते हे सगळं आपल्याला तेव्हा पेलवलं जाईल का असं जेव्हा आपण विचार करतो तेव्हा या आईबाबांनी ह्या फार विचार करण्याची गरज नाही.
हं.
खरंच हा फायनान्शियल एक गोल आहे माझ्या आयुष्यातला, आई बाबा म्हणून हा एक फायनान्शियल गोल आहे आणि त्याची तरतूद म्हणजे भारतीय संस्कृतीत मुलाचं लग्न किंवा मुलीचं लग्न ह्याची तरतूद खूप पूर्वीपासून करत आलेली आहेत.
हं, हं. हं.
पण आता ती महागाई ज्या रेटनी वाढतीये, डेस्टिनेशन वेडिंग हे जे फॅड प्रत्येकाच्या मनात येऊ घातलंय आणि त्यात होणारा मोठा खर्च यांनी आईबाबांचं जे कंबरडं मोडतंय, सो ते कंबरडं मोडू नये.
हो. हं.
म्हणजे मी अशा भाषेत मुद्दामून सांगतोय की खरोखरीच जवळून बघतो की आईबाबांची खरंच त्रेधा तिरपीट उडालेली आहे, त्यांना मानसिक ताण पडलेला आहे किंवा त्यांना कर्ज घ्यायला लागतंय कारण मुलांची हट्ट पुरवायचे आहेत.
हं. हो. हं, हं.
आता हे सगळी पुरवताना ह्याचं जर प्लॅनिंग वीस वर्ष आधी, पंचवीस वर्ष आधी जर झालेलं असेल, किंबहुना आपण मूल जन्माला घालतोय तेव्हाच त्याचं एज्युकेशनचं प्लॅनिंग, त्याचं लग्नाचं प्लॅनिंग असं एकत्र करूनच जर ती इन्व्हेस्टमेंट सुरू झाली तर ती त्रेधा तिरपीट उडणार नाही आणि योग्य पैसा गाठीशी असेल डेस्टिनेशन वेडिंगसाठी.
अगदी.
सो आणखीन यातला एक मुद्दा असा आहे मॅडम की आपण पुण्या मुंबईतली लोकच फक्त डेस्टिनेशन वेडिंगचा विचार करतो असं नाही, गावाकडे हल्ली हे विचार होताच. ओके, म्हणजे अगदी तुम्ही सातारा, सांगली आणि छोट्या छोट्या गावांमध्ये जर गेलात किंवा नाशिककडे पिंपळगाव, धुळे आणि आणखीन छोट्या छोट्या वस्तीमध्ये जर गेलात तर हे ॲस्पिरेशन तिथले देखील आहेत, तिथेही मोठ्या प्रमाणावर लग्न होतात.
हो. हं, हं. बरं.
पण माझी कळकळीची त्या सगळ्या आईबाबांना विनंती आहे की जेवढा विचार हा लग्नाचा केला जातो त्याच पद्धतीने योग्य शिक्षणाचं प्लॅनिंग देखील केलं जावं आणि त्याचाही विचार व्हावा.
हं. हं, हं. हं. वाह!
त्या प्लॅनिंगसाठी देखील योग्य वेळी योग्य गुंतवणूक ही व्हायलाच हवी.
म्हणूनच श्रोते हो, मुलांच्या शिक्षणासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी योग्य आर्थिक गुंतवणूक कशी करावी याबाबतचं मार्गदर्शन दर शनिवारी Crescent Mutual Fund Distributors कंपनीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्या शनिवारी फक्त दहा जणांनाच आम्ही अपॉइंटमेंट देऊ शकतो आणि अपॉइंटमेंटसाठी आमचा संपर्क क्रमांक आहे सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस, सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस, nine seven six four one two double five double three. हीच माहिती तुम्ही फंडा म्युच्युअल फंडाचा या क्रिसेंटच्या पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. पुन्हा भेटूयात Crescent Mutual Fund Distributors Private Limited प्रस्तुत फंडा म्युच्युअल फंडाचा या कार्यक्रमात भूषण वाणी यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार श्रोते हो, पुन्हा भेटूयात.
रडू नको चिनू, तुला गोष्ट सांगते खास, साऱ्यांनाच होती तुझ्या भेटीची आस. पण मनामध्ये होती काळजी फार, तुला काही कमी तर नाही ना पडणार. बाबांनी तुझ्या घेतला पुढाकार आणि बचतीचा केला प्लॅन तयार. मनाला मिळाला भक्कम आधार, तुझ्या येण्याने सारे छान होणार, तुझ्या येण्याने सारे छान होणार, छान होणार. हम्म, हम्म, हम्म.
श्श, बाळ झोपलंय. क्रेसेंटसह आम्ही बाळाचं भविष्य सिक्युअर केलंय. तुम्ही देखील बाळासाठी, मुलांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी आणि योग्य गुंतवणुकीचे नियोजन करण्यासाठी आजच संपर्क करा Crescent Mutual Fund Distributors Private लिमिटेडला. संपर्क nine seven six four one two five five three three, सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस.
म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
निर्मिती संकल्पना अमेय जोगळेकर.